मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. आमदार सौ सीमाताई हिरे यांनी जाणून घेतल्या गुंठेवारी परिसरातील नागरिकांच्या समस्या. प्रभाग क्रमांक दहामधील गुंठेवारी परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात समस्या आहेत. नागरिकांना रस्ता, लाईट, पाणी, ड्रेनेज या समस्यांना मोठ्या प्रमाणात तोंड द्यावे लागत आहे. अनेक वेळा नाशिक महापालिका सातपूर विभागीय कार्यालयात नागरिकांनी आणि भारतीय जनता पक्षाचे सातपूर मंडळाचे उपाध्यक्ष श्री हेमंत नागरे यांनी निवेदने दिली आहेत. त्यांचा पाठपुरावा भाजप पदाधिकारी करीत आहेत, मात्र याचा काहीच उपयोग झाला नाही. या ठिकाणी मनपा प्रशासनाने काही प्रमाणात कामे सुरू केली आहेत, मात्र काम करताना दुजाभाव होत असल्याच्या तक्रारी नागरिकांनी आमदार सौ सीमाताई हिरे यांच्याकडे केल्या. गुंठेवारीच्या काही भागांमध्ये काम सुरू आहे, मात्र सर्वात जुनी वसाहत असलेल्या भागातच काम होत नसल्याने नागरिकांनी संताप व्यक्त केला. अधिकारी कोणाच्या सांगण्यावरून एका बाजूचे काम पूर्ण करतात आणि दुसऱ्या बाजूचे काम करीत नाहीत, याची चौकशी करणार असल्याचेही आमदार सौ सीमाताई हिरे यांनी सांगितले. कामात दुजाभाव होत असल्याचे मनपा आयुक्त मनीषा खत्री यांच्या निदर्शनास आणून देणार असल्याचेही आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांनी यावेळी सांगितले. यावेळी भाजपचे मंडल अध्यक्ष नारायण जाधव, महिला मोर्चाच्या अध्यक्ष सौ जान्हवी मनोज तांबे, सरचिटणीस निलेश जोशी, हेमंत नागरे, सामाजिक कार्यकर्ते दिनकरदादा कांडेकर, प्रेम दशरथ पाटील, संदीप पवार, श्रावण शिंदे यांच्यासह भाजपचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
ते लोकांनी येऊन पाच वर्ष झाली तिथे राहायला.
इथे नाही केलं का मग सर्वे?
काहीच नाही,
बघा, अशा गोष्टी करता मी तुम्हाला डायरेक्ट सांगून देतोय मी.
नागरिकांचा उद्रेक झाला, उद्या काही नुकसान झाली याला जबाबदार फक्त नाशिक
चिंतामण पवार का नाही आलं? चिंतामण पवार घंटागाडीचा विषय होता ना,
तो तिकडे ध्रुवनगर छत्री घेऊन उभा राहतो ना.
घंटागाडीचा पण विषय होता ना.
आता मी सांगते, हे जोपर्यंत होत नाही तिथं तोपर्यंत काहीच नाही करायचं तुम्ही, नाही तर त्यांचे चकाचक रस्ते होतील, त्यांना पाणी जाईल, त्यांचं ड्रेनेज होईल, यांनी काय ओरडत राहायचं का?
मॅडम, त्यांनी तिकडून टर्न मारून घेतलं ड्रेनेजचं आणि आता रोडचं काम चालू करून घेतलं.
तिथं तुम्ही जर केलं काय तर पहा.
नाही, इथपर्यंत येऊन गेलेले, पाटीपर्यंत सृष्टी कॉलनी आहे ना, आणि इथून बंद केलं
इथं बंद केलं. ते का बंद केलं मग पुढे? हा?
ड्रेनेजचा विचार
ड्रेनेजचे त्यांनी तिकून टाकून घेतली बोर साईडने ती.
कोण कोणते नागरिक त्यांच्याकडे जातात, कोणते नागरिक आपल्याकडे येत नाही, कोणाचे ना अर्ज हे करायचे, लोक- लोकांना हा वेटेज धरायचं, या सगळ्या गोष्टी.
हा, नमस्कार. आपलं या साई सातपूर येथील श्रमिक नगर या शिवसृष्टी गुंठेवारी या परिसरात आम्ही आता इथे आलेलो आहोत. माझ्यासोबत अ, हेमंतजी नागरे, आमच्या जान्हवीताई तांबे, त्याचबरोबर नारायण अ, भाऊ जाधव, प्रेम पाटील, अ, शिवाज अ, कांडेकर असे सर्वच जण आम्ही इथे पदाधिकारी आलेलो आहोत. इथे आल्यानंतर गेल्या काही महिन्यापूर्वी आम्ही इथे आलो होतो. अ, मोठ्या प्रमाणात वसाहत आहे, जवळपास अ, दोन ते तीन हजार वसाहत इथे आहे आणि अ, इथे राहत असताना ह्या लोकांना कुठलीही सुविधा नाही आहे. रस्ते जर बघितलं तर कोणी चालूही शकणार नाही अशा प्रकारचे रस्ते इथे आहेत. त्याचबरोबर लाईटची व्यवस्था नाही, ड्रेनेज नाही, पाणी नाही, अशा चारीही ज्या मूलभूत सुविधा जो प्रत्येक मानवाचा अधिकार आहे ते सुद्धा इथे उपलब्ध नाही आहेत. आता आपण बऱ्याच दिवसापासून बिबट्यांचा वावर हे ऐकतोय, त्याचे सुद्धा फोटो त्यांच्याकडे सापाचे आहेत, म्हणजे अंधाराचं साम्राज्य इथे असतं. त्यामुळे हे सर्व मीटिंग घेऊन आम्ही हे पूर्ण निवेदन सन्माननीय आयुक्तांकडे दिलेलं होतं आणि आयुक्तांनी त्यावर लगेच कार्यवाही करू असं सांगितलेलं होतं. आता इथे आल्यानंतर कुठल्या तरी माजी नगरसेवकांचं इथे काही प्रोजेक्ट चालू आहे आणि त्यामुळे त्या अ, रस्त्याने ड्रेनेज लाईन ही फक्त त्या प्रोजेक्टपर्यंतच आहे, बाकी इतरत्र कुठेही रस्त्याचं काम सुरू नाही, ड्रेनेजचं नाही. म्हणजे जे काम मंजूर केलं ते भलत्याच ठिकाणी काम सुरू झालेलं आहे. त्यामुळे
सध्या तरी फक्त रस्त्याला जे खड्डे पडलेले मोठे मोठे ते आपण लेवल करतोय रस्त्याची.
पण रस्ताच नाही तर खड्डा कुठून आहे, सगळा खड्डाच आहे इथे.
जे आहे सुरुवातीपासून अ, मातीलाच जे खड्डे पडले ना मोठे मोठे त्याची लेवल करतोय आणि त्यानंतर मग पुढचं चालू करायचं.
कुठलं पूर्ण परिसर करणार?
अ, पूर्ण रोड पासून तोपर्यंत.
नाही नाही परिसर पूर्ण करणार
चुकीची माहिती नका देऊ.
पूर्ण नाही, हा रस्ता फक्त.
जायला भीती वाटते.
एवढं गचपण, एवढं झाड वाढलेले. झोपडे साहेब, हे ड्रेनेजचं काम काही चालू करणार तुम्ही?
दीड किंवा दोन महिन्यामध्ये
तुमच्याकडे ड्रेनेज विषय, कारण ड्रेनेज झाल्याशिवाय पुढचं काहीच होणार नाही. ड्रेनेज ड्रेनेजच्या नंतरच मग सगळं काही होणार.
तुम्ही ना इथलं ड्रेनेज
फक्त आमच्या एरियात नाही आले.
आपण हे कंबाईन पाहिजे ना, महानगरपालिकेचे ना सर्व.
त्यांचा की इथे सर्वांनी बोर केलेली आहे, कारण प- पिण्याच्या पाण्याची सोय नसल्यामुळे. तर मग ते ड्रेनेज लाईन नाही ना, तर शोष खड्ड्यातलं पाणी ते जमिनीतच मुरणार आहे आणि मग त्यामुळे आमच्या आरोग्याला पण धोका निर्माण होतो.
ते पाणी आता वर यायला लागलं, व्हायला लागलं पाणी.
पाण्याची लाईन का?
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.